Hi family.
Hi.
Navlesh, झोप झाली का?
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. जोगेश्वरी मिसळ केस नंतर ती अस्सल गावरान मिसळ. आम्ही आता आलोय जोगेश्वरी मिसळला. किती वाजले? सव्वा आठ झाले. सहा वाजता निघालोय आम्ही. आज लेट झाले खूप. हा, काय करणार रंजिता? रात्री साडे अकरा वाजता प्रोग्रामवरून आलो ओवीच्या आणि बारा साडेबाराला झोपलो आणि आता लगेच सहा वाजता घरातून निघालोय. झोप नाही झाली. आज दादरला शूटिंग आहे आमची, है ना? काय खाणार तू?
बघू काय आहे.
पहिल्यांदा का?
ते मिसळ, हा जोगेश्वरी मिसळ फेमस आहे ना.
फेमस आहे.
ते पकडू ना जरा, मी फ्रेश होऊन येते.
वॉशरूमला जाते. मिसळ, मटकी भेळ फेमस आहे त्याची. चल खाऊन घेऊया. दही मिसळ, मटकी भेळ.
दही मिसळ, गरमागरम मटकी भेळ.
आणि बस सकाळ होते, मस्त थंडावा आहे, धुकं आहे आणि आम्ही आता आहोत वसईच्या जवळ. वसईतच आहोत बहुतेक. सुनील, नवलेश विचार करतोय काय घेऊ.
अपना सो है, चाय है.
मिसळ चांगली आहे. तुम्ही सगळे मिसळ घेणार ना?
छान आहे मिसळ.
संकेत, हो. तू रंजिता?
मिसळ काय
वा. पुणेरी मिसळ, मटकी भेळ, सोलकढी, छास. नाही, फक्त आपल्या मिसळ आणि भेळच आहे, दोनच ऑप्शन. काय म्हणता? पाच मिसळ
बरे आहात ना?
पाच मिसळ स्पेशल साध्या.
ऐका ना. अं, नाही नाही नाही, साधे.
साधी.
ही ही पुणेरी नाही, ही पुणेरी ही.
जोगेश्वरी.
हा,
पुणे जोगेश्वरी.
जोगेश्वरी पुणे मिसळ पुणेरी पाच.
साधी नॉर्मल.
तिखट साधी नॉर्मल.
मला नॉर्मल पाहिजे.
मला पण नॉर्मल.
नॉर्मल
नॉर्मल.
ऐका ना, आणि चहा ब्लॅक टी आहे का?
नॉर्मल.
हो, देऊ ना.
ऐक ना, तू घेणार आहेस ना मिसळ?
ब्लॅक टी गोड. हा. काय मिसळ?
मग मला तीच त्याच्यामधलीच फक्त एक पाव होणार आहे.
चालेल, चार मिसळ द्या, दोन ब्लॅक टी मस्त गोड आलं टाकून.
खाऊन झाल्यावर.
नाही, जोडीला तरी चालेल. तीन नॉर्मल चहा आणि दोन ब्लॅक टी. काय साधी खातो, तिखट खा ना. मिसळ झणझणीतच खायची.
रोज सुबह सुबह तिखा नाही खाणं है ना, सकाळी सकाळी तिखट नाही खायचं.
त्याला खायचं असेल तर तुला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, मला तिखट नाही आहे.
तोच बोलतो ना, पण त्याच्याच बदल्याच मी बोलते ना.
Thank you madam.
भाई है मेरा, उतना तो मैं जानती हूँ तेरे को यार.
नवलेश, हय हय, इलेक्शन लढायला चाललाय. कुठला पक्ष?
आपला सरकार पक्ष आहे, किसी तरफ देर नाही.
उभा राहा जरा एक मिनिट, उभा राहा.
आपला पक्ष सर्वांवर लक्ष.
लक्ष.
उभा राहा जरा एक मिनिट नवलेश.
जुगाड केलाय जुगाड.
नाही, उभा उभा राहा ना. वा वा, जॅकेट भारी आहे.
के टी शर्ट.
आणि मिसळ आलेली आहे आमची.
कांदा नका टाकू हा एकामध्ये.
हो, ठीक आहे. खाण्यावर येईल ना.
मी त्याच्यात लेणार.
कांदा नका टाकू.
अरे बाबा बाबा,
दादा, दोन ह्याच्यात कांदा नका टाकू.
अरे वा.
कांदा कितना
तू कधीपासून कांदा सोडलास?
नाही, मी नाही खात कांदा.
नाही का?
ये इसमें क्या कुछ भी नहीं खाते हो? कांदा पण नाही, काकडी पण नाही, हाँ?
घ्या घ्या, तुम्ही सुरू करा, घे ना संकेत.
कांदा खाऊन वांदा झाला तर काय सुनील?
कांदा पण नाही, काकडी पण नाही, हे पण नाही, गाजर पण नाही ना? गाजर भी नहीं खाते सर.
काढ सुनील, तो बघा कांदा कसा काढलाय.
त्यांनी ऑलरेडी टाकला होता कांदा, हा बघा, त्याच्यामुळे मग एक मिसळ एक्स्ट्रा घेतली. मग तुला काही प्रॉब्लेम नाही ना? एलर्जी वगैरे नाही ना?
नाही,
नाही ना? नक्की आहे?
तर
मग का कांदा काढतोस?
मला आवडत नाही.
मैडम को आवड़ता नहीं ना उसको, नहीं आवड़ता.
आवडत नाही.
कच्चा कांदा नाही आवडत, बाकी खातो.
हा पण काढू.
हा, ये मजेदार बात.
नवलेश, तेरे को अच्छा लगता है ना कांदा? हा घे तुझ्यासाठी.
अच्छा लगता है इसका मतलब को पूरा नहीं खाऊंगा.
ये भी ले ले.
गाजर काकड़ी दे दो.
ये नहीं, कांदा.
देखा, जब सेव नहीं बोल रही है.
कसे रे मिसळ?
मस्त है.
तू पण फर्स्ट टाइम ना सुनील?
हो, फक्त
रहने देना उसको.
आमची खाऊन झालेली आहे.
कहाँ तेरे मुड़ के जाने वाला है?
उड़ के चला गया तो क्या करूंगी?
नवलेश, चव कशी आहे?
तो उसको कांदा नहीं खाऊंगा. मस्त है.
चांगली आहे ना?
मेरे को लगता है चिकन का रस्सा डाला है तुमने, असं वाटतंय.
चिकनचा रसा.
मसाला टाकलाय, मसाला.
मसाला त्याचा सुगंध त्याचा तसा असतो.
सुगंध.
हा बघ, स्पेशल कट मागवला आम्ही नवलेश.
कांदा, कांद्याच्या ऐवजी तो खातो.
हे बघ, मी पण टाकलाय कट. खा ना, हिंमत असेल तर. बघू तुझी हिंमत किती आहे. चल चल,
खाया तो मैं अपने से लेगा.
थांब थांब ना.
नाही नाही, तेवढं नाही, एवढा
हा, थोडंसं तिखट खा ना.
साइड कर देता हूँ.
हा,
अरे चव येईल आता भारी.
खाया ना अभी.
तुला कधी चिकनचा रस्सा वाटतो, कधी अंड टाक.
हे बघ, अरे नाही रे, ते हा ते पापडी नंतर वाईट वाईट मला वाटलं अंडाच्या.
पापडी येते.
रंजिता, दुपारी देत चिकन द्यायला आज. त्याचा जीव शांत नाही होणार आज. चिकन अंडा चिकन अंडा चालू आहे उठल्यापासून.
बघ ना,
नाही, असं वाटलं मला, वाईट वाईट दिसलं ना.
सुनील, आठवण ठेवा आज.
चिकन का मटन?
चिकन का मटन?
हे बघ, काय वाटतं तुला आता सुनील?
मला पापडी वाटतं.
तुलाच वाटतो ना, पण मग पहिल्यांदा बघ.
मला पण पापडी दिसते.
वही तो मेरे तरफ से रहो.
गुड, चांगला आहे चहा.
चाय पिएंगे हम तो,
पियेंगे हम तो चाय पियेंगे, हर एक दुकानों पर चाय पियेंगे.
चाय पिएंगे.
गोरा नहीं मिला तो काला चाय पियेंगे.
काला ज्यादा टेस्टी लगता है, इसके लिए काला ही पियेंगे.
गुलाबजाम दिलेला आहे जोगेश्वरी मिसळचा फेमस. घ्या घ्या, टेस्ट करा.
अगले पिछले टाइम तो दिया था क्या?
मुझे डार्क कलर, डार्क.
नाही, आम्ही नाही घेतला मागच्या वेळी, नाही.
नहीं ना, हाँ, मैं इसलिए दिया था.
हा, तू आला म्हणून दिला, बरोबर. पण माहिती आहे ना.
त्याला वाटलं की तिखट वाटलं ना, जाऊ देतो तो.
थांब, त्याच्यावर तरी टाकतो, थांब थोडीशी.
नाही नाही, नाही, तरी
<laughs>
छान आहे टेस्ट गुलाबजामची आहे ना, अशा खव्यासारखा लागतो एकदम.
भारी आहे काय संपवला पण.
मग तुझ्यासाठी दिले, मग आज बिल पण तूच भर. चल आपण निघूया, चल चल.
आपका गुलाबजामुन एक्स्ट्रा दिलाय ना, गुलाबजामुनचं मी भरेल, ठीक है. ये तो कॉम्प्लिमेंटरी दिया है.
लय हुशार.
जोगेश्वरी मिसळ.
आणि नवलेशनी बघा मागची व्ही आय पी सीट पकडलेली आहे.
वी I P seat नहीं है, कॉमन सीट है,
ए व्ही आय पी सीट आहे ती नवलेश.
आम आदमी का सीट है ये. कोई भी आके आराम करो इधर.
झोपायचं असेल तर मागे जाऊन बसायचं, का लगेच झोप लागते. सुनील का नाही बसला आज? सुनील <laughs> हा पहिलीच बुक झालेली.
पहिलाच बुक झालेली.
अरे तुला विचारलं मी आता झोपायचं तर जा, आता बोलला नाही. बसला मी. बदनाम मत करो रे भाई मेरे को.
आणि मंडळी आम्ही पोहोचलोय दादरला, नाही माहीम आहे ना, माहीमला पोहोचलोय.
माहीमला.
आणि कोणतरी गेस्ट आहे आमच्या सोबत आज, ओळख करून देतो.
कसे आहात?
कशा आहात?
मस्त मस्त, तुमचीच वाट बघते.
एकदम फ्रेश. सकाळी
City light market.
तुम्हाला सकाळी भेटो, संध्याकाळी एकदम फ्रेश.
खूप छान वाटलं हो. फ्रेश दिसता एकदम मस्त.
हे सगळं घाई सकाळी जरा तयारी करून ठेवली.
Sunil good morning. Navlesh good morning. इधर इधर चला भेटूया थोड्या वेळात. आणि आता मी जेवायला आलोय कुठे, तुम्ही तुम्ही सकाळच्या वेळेत बघितलं असेल कांचन मावशीच्या घरी रंजिता जेवायला आली आहे वगैरे. आम्ही आता जेवायला बसतोय आणि तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे. व्हिडिओ जर बघितला नसेल सकाळचा तर बघून घ्या, लिंक वरती आहे. आणि ह्या आहेत कांचन मावशी आणि सगळ्यांना वाढतात, आग्रहाने खाऊ घालतायत सगळ्यांना.
हे तिसऱ्या नाही घेतल्या. हे बाळा तिसऱ्या तू पण नाही खात तिसऱ्या?
टेस्ट कर सुनील, टेस्ट कर
राईस बरोबर घेतो फक्त टेस्ट कर.
एकदा, तू टेस्ट कर आणि मग तुला नाही आवडला ना तर माझं नाव बदलेन मी.
हा ते नाही खाणार तिसऱ्या, काही लोकांच्या घरी नाही खात.
नाही नाहीच खात, कारण की ती चव नाही आवडत ना, ते बनवण्यावरती आहे ना. मी पण जास्त तिसरा नाही खात, विचारा विचारा ना. पण आज मी आवडीने दोन वेळा घेऊन खाल्लं, म्हणजे तुम्ही जेवढा वेळ वाढत होते तेवढं मी ते खाल्ल्या, कारण की ते तेवढ्या चविष्ट झालेल्या.
हे हे पण ठेव, घे ब्रेड खाली ठेव.
कारण की कशी प्रत्येकाची पद्धत पण वेगवेगळी असते ना मावशी बनवायची.
हे घे, हे घे. हो ना,
सगळे बसले जेवायला मस्त.
मावशी तुम्ही बसा ना.
हे बोल.
तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही जेवा जोडीला.
थांब, हे वाढणार तर खाली बसलं ना.
तुम्ही सकाळपासून तुम्ही फक्त पळतायत पळतायत पळतायत.
ती हे घेतलं तिसऱ्या, हे घे, हे घेतलं
हो हे बीट ठेव तिकडे मध्ये, हे घे.
हे बिहाइंड the scene तुम्ही बघितले नसतीलच, आता बघून घ्या काय काय घडते. कालचा व्हिडिओ बघितला नसेल फिश मार्केटचा तो पण बघून घ्या.
बसा मावशी.
हे काय रंजिता, ह्याचं नाव काय?
तिसऱ्या आणि जवळा.
तिसऱ्या वडे जवळा.
तिसऱ्या वडे.
आता मला तुला ए एक छोटी प्लेट देते, एक बोंबील
आणि बघा मला काय मिळालंय.
हम्म बाठा
देणे के.
बाठा मिळालाय मला, बाठा.
तो गोव्याचा, हा पण गोव्याचा,
हा पण गोव्याचा आहे,
हो
सगळं गोव्याचं आहे.
गोव्याचा बाठा मिळालाय.
वा, आता पाणी सोडेल सगळ्यांच्या तोंडाला. हे भरपूर घ्या रे सगळ्यांनी मासे वगैरे.
आणि हे कोण माझ्याकडे, मला असं वाट बोलायला आवडत नाही, पण खरं सांगते, कोण खायला नाही, मग संपलं पण पाहिजे ना. उद्या सोमवार, आम्ही खात नाही.
तुम्ही घ्या ना, तुम्ही तर घ्या.
मावशी बसा ना तुम्ही.
हे ते तुला हे आवडलेलं ना?
हम्म
हे बोंबीलची टेस्ट केली का?
आणि शेवगाच्या शेंगा पण गोव्याचे आहेत.
हम्म
हाँ अभी दे दिया मैं.
नवलेश, मच्छी खायची हा.
रखो पहिला. दुसरा कोण आहे? नवले.
आणि कलर बघा, सकाळच्या व्हिडिओत तुम्हाला किती बघायला मिळाले मला माहिती नाही, पण आता कलर बघा. आहा, हे भात पण आहे रे, कोळंबी भात. नवलेश का शांत आहे?
हा खातोय.
तू का शांत आहेस? नवलेशला तिखलं दे ना रंजिता.
खाल्ला नाही काय?
कुठे
ए,
हे काय
घे ना.
ये लेके जाओ नीचे.
घेतलाय?
नवलेश मागे कोकणात गेला होता ना, तर तिखलंच लागायचं त्याला, भात आणि तिखलं ते एकच खायचं.
हाँ
हो, बाकी काय नव्हता खात.
तिथल्याला चव छान.
खूप छान चव तेच. हे घे, भात सगळा संपवायचा आहे, कोळंबी भात.
हा संपवलं.
हम्म.
ए ये भी जरा लेके जाओ.
हा, हे पण द्या.
तिकडं तिकडं
कौन सा वाला बोलते? ये ये है ना,
नाही नाही नाही, तुला नाही, नवलेशला, तुला नाही, नवलेशला.
ए ये लेके जा.
कोकणात मागे खूप बोलत होता ना, आता घे गोवन फूड. आणि आग्रह इतका आहे का बघा, टाटामुळे परत भात पण दिला. काय खाऊ आणि काय नको असं झालंय
मावशी अन्नपूर्णा आहेत.
खरोखर. साक्षात अन्नपूर्णा आहेत. आणि तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर आहे जेवण.
आरामात जेवा, काय घाई नाही आपल्याला.
आणि सगळ्या पदार्थांची चव वेगळी आहे खरं.
हो,
मासं सगळं केलं.
म्हणजे एकदम वेगळीच चव आहे गोवन कारवारी पद्धतीची, मस्त.
हम्म
कोलबी घ्या जरा खालच्या बाजूला.
आणि मावशीने थम्सअप मागवलेला आहे, कारण नॉनव्हेज सोबत थम्सअप छान लागते असं त्यांचं म्हणणं आहे.
हो
थम्सअप
नवलेश, राईस खत्म करने का है.
नाही नाही, तुम्ही आग्रह नाही द्या.
नाही नाही घेतलं नाही काय
तो असा आहे ना, त्याला घ्यायचं असेल तरी लागत बसेल, तो घेणार नाही.
बघा
नाही नाही असं नाही,
तुम्ही द्या, नाही तुम्ही वाढाल ना त्याला जबरदस्ती तरच घेईल तो.
नाही लागत मावशी.
नाही द्याच तुम्ही, द्याच.
हे बघा घेतलाय ना, असं नाही घेतलंय मी.
हा, नवलेशला द्या तुम्ही.
तुम्ही राहू द्या.
Please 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 please.
नाही नाही Navlesh, मान राखावा लागेल तुला. नवलेश
एवढं नाही झालंय.
द्या.
अरे तू घे, पण माझ्या हातचा. आता माझ्या घरी आलायस ना.
हम्म.
हा सुनीलला पाहिजे.
संख्या तुला.
नाही तो बोलतो ताईने वाढला मी घेईन.
ऍक्च्युली ना खेकडा हे जे आहे ना, खेकडा किंवा सुरमई गरम गरम खाल्लं पाहिजे
ज्यादा हो गया की जाई बोला है.
हो
तर मजा आहे.
त्याला भात हवा आहे. घे ना मग, कशाला बोलतो, घे.
काय तो ए,
मी वाढू का?
मावशी
घे ना नॉलेज थोडासा.
काय आता साधं संपलं काय?
जेव रे, गाडी झोपायचं आहे तीन तास.
कुठे संप नाही, तुम्ही जरा वेळ झोपा आणि मग निघा, एवढं लांब जायचंय ना.
आणि आता मावशी फोटो दाखवत आहेत. ही मुक्ता बर्वे आहे, पण ह्या कोण आहेत गेस करा कोण आहे.
हे बघा, या कोण आहेत गेस करा. हा
हा चेहरा आणि हा चेहरा बघा,
हम्म.
हा याच आहेत <laughs> मावशीच.
<laughs>
मावशींचाच फोटो आहे हा, पहा.
अमिताभ
आणि ह्या बघा अमिताभ बच्चन.
दहा वर्षात किती फरक पडला.
हा आमच्या नाटकाला आलेले ना, एका लग्नाची गोष्ट.
एका लग्नाची गोष्ट.
अच्छा
हे आणायला गेलेले. हे बघ भक्ती बर्वे आणि तो अतुल, अतुल
हा, ह्याच्यामध्ये पण आहे.
हम्म
गांधी विरुद्ध गांधी नाटक काढलेलं, अवॉर्ड विनर, ते बघ
हम्म
हा
बक्षीस मिळालेले.
अवॉर्ड बघा किती आहेत. आणि सगळ्या नाट नाटकांची नावं तुम्ही कधी ना कधी वाचली ऐकली असतीलच. फुलराणी, प्रियतमा, तरुण तुर्क, म्हातारे अर्क, मोरूची मावशी,
हे कोणता बघा हा फोटो आहे हा?
ती फुलराणी भक्ती,
हा भक्ती बर्वे इनामदार,
फुलराणी. हा फुलराणी,
ती फुलराणी. ही सगळी नाटक सुयोगचीच ना?
हा एक हजार, हो हा एक हजारावा शो. हम्म, अ, चार दिवस प्रेमाचे. हे कविता लाड पहिल्या वेळेला गरोदरपणाचं तिचं <laughs> वाडी भरलेली
चार दिवस प्रेमाचे. अच्छा, डोहाळे जेवण.
डोहाळे जेवण.
डोहाळे जेवण.
कविता लाड आहेत काय?
हा हो.
आणि तुम्ही आहेत? माय गॉड, कोणीच ओळखणार नाही हो.
<laughs>
किती बदल.
चांगलं ना फोटो
हा बघ, कविता लाड मेढेकर.
सही ना.
आणि सुधीर सर आणि मॅडमचा फोटो आहे कांचन मावशीचा. सुयोग नाव कसं सुचलं?
त्यांनीच ठेवलेलं माझ्या लग्नाच्या आधी.
अच्छा, म्हणजे कोणाचं नाव सुयोग असं नाही ना?
सुयोग नाही नाही कोणाचंच नाही.
ते सुयोग असं असेल त्यांचं,
सुयोग चांगला आहे.
चांगला योग.
चांगला योग. हा ना.
हो,
म्हणजे त्यावेळेला अ, पहिलं नाटक जे काढलं मोरूची मावशी, त्यावेळेला त्यांनी स्वतःच ठरवलं, स्वतःच अशी झोपायचे, अशी झोपेत काढा वाचायचे मोरूची मावशी, सारखं सारखं अत्र्यांचं नाटक हसायचे. आणि त्यांनी नाटक काढलंच ते. घरात अगेन्स्ट होते सगळे, नाटक काढू नको, नाटक काढू नको.
पण काय, अच्छा, ते पहिलं नाटक होतं मोरूची मावशी.
ते पहिलं नाटक हो, सुपर डुपर हिट एकदम. हा बघ.
मी गोविंदाचा पिक्चर बघितलेला होता
हा बघ.
हां
लहानपणी. आमच्या इथे नाटकाचा संबंध नव्हता.
हम्म.
आंटी नंबर वन, तो बहुतेक मोरूची मावशीवरच होता
मोरूची मावशीवरती होता
हो हो
बेतलेला,
आंटी
हो हो
बरोबर ना?
नंबर वन.
Aunty number one.
नकळता असे ऊन मावळून येते, सुखाची किना दुःख जाणून घेते,
वा,
वा
जगावे नव्याने उगावे. आठवत नाही शेवट. असे कोण गावे कसे ऊन मावळून येते सुखाची पुन्हा दुःख चाहूल घेते.
मोरूच्या मावशीचे टांगटिंग टिंगात नाही तर इतिहास घडवला असेल त्यावेळेला.
हा इतिहास घडवला.
त्या गाण्यासाठी पण किती जण नाटक बघायला गेले असतील ना त्यावेळेला.
टांगटिंग आंब्याच्या झाडाला याच करा.
ते एवढा तो सगळे खुश, सगळे ते गाणं म्हटलं का सगळ्यांना एनर्जी. दिवसाला तीन तीन शो व्हायचे, सकाळ दुपार संध्याकाळ,
हाऊसफुल.
हाऊस नाही, लावा तुम्ही, चालेल मला.
आणि फुल हाऊसफुल हाऊसफुल. प्लीज
नाही म्हणूनच सांगते, तुम्ही लावा.
चला, तुम्ही मोठे व्हा छान आणि नाव कमवा, आणखीन नवीन नवीन आयडिया देऊन.
तुम्ही सोहळा आनंदाचा पाहिलायत ना, पाहता ना आपला कार्यक्रम?
हो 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 हो
आपण त्याच्यामध्ये प्रत्येक महिला समान मान देतो.
हो
आमच्या आई, त्यांनी सगळं सांभाळलं ना, त्यांनी सगळं सांभाळलं ना.
हो हो नाही, देवी समजो ना, देवी समजो.
या मायमाऊली आहेत त्याच्यामुळे आम्ही आहोत. त्याच्यामुळे जो भेदभाव असतो की नवरा गेल्यानंतर जातो त्यांच्यासोबत जो भेदभाव केला जातो तो कृपया करून करू नका, कारण की त्यांचे श्रम हे त्यांनाच माहिती असतं, त्यांना किती बलिदान द्यावं लागतं. उलट त्यांना पुन्हा तेवढ्याच ताकदीने उभं राहायचं असतं, त्याच्या दुप्पट ताकदीने उभं राहायचं असतं, कारण की त्यांचं ते
दुप्पट दुप्पट.
आज तुम्ही दहा वर्ष सगळं सांभाळतायत
सर्वस्व असतं.
हो हो हो.
सर गेल्यानंतर, ही खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे.
दुःख पोटात ठेवून किती वेळा पंख छाटले गेले, परत उठते परत बसते करोनामुळे.
मग
आज दहा
फक्त एकच.
त्याच्या
वर्षापूर्वीचा फोटो आणि आजचं तुम्हाला बघून खरोखर वाईट वाटतंय. काय होत्या तुम्ही आणि आज किती म्हणजे किती टेन्शन घेतलं असेल तुम्ही या गोष्टी.
हो, खूप टेन्शन घेतलं, पण काय आता आपण अश्रू कोणाला दाखवायचं नाही हेच डोक्यात ठेवलं होतं. बरोबर आहे.
सुधीर सर लिजंड नाटकामध्ये.
बस तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच हवंय मावशी.
हो हो हो
आणि तुम्ही अशा छान नेहमी पॉझिटिव्ह राहा, अशाच हसत राहा, अशीच हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे
हो हो
आणि लवकरात लवकर आमच्या पालघरला या.
माझी.
हो, नक्की येते, नक्की येते.
आम्हाला पण आता चान्स द्या एकदा पाहुणचार करण्याचा.
हो चालेल चालेल चालेल. पण तुम्ही कधी रिकामी असेल तेव्हा येईन. आम्ही तिघंही येऊ, मी, माझी सून आणि माझा मुलगा संदेश.
सगळ्यांनी या. आम्ही रिकामे राहू त्या दिवशी.
नाही नाही, असं नाही, तुमचं जे काम आहे त्याच्यात मी अडथळा देणार नाही. आम्ही आपण दोघंही रिकामे असू तेव्हा येऊ आणि अख्खा दिवस मग दुपारी जेवल्यावर मी रेस्ट पण घेईन.
तुम्ही सांगा, आम्ही
<laughs>
सगळं
हा हा आज रेच नाही.
कळलं? आणि मला फिरण्यापेक्षा ना गप्पा मारायला आवडेल, ओवी बरोबर, आई बरोबर, आई बरोबर जास्त.
चालेल चालेल, नक्की.
हां, आईला सांगा.
<laughs> हो हो, नक्की नक्की. आई ऐका बरं का, तुम्हाला सांगितले मावशींनी.
आई, मला तुमच्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे.
हा,
तुम्ही मुलांच्या मागे असतात, सुनेच्या मागे, नातवांच्या मागे. खूप अभिमान आहे मला तुमच्या तुमच्या आणि तुम्हाला जे तुमच्या रंजिताने समजून घेतलंय, किती मोठे भाग्यवान आहात तुम्ही. असंच पुण्य या मुलांना तुमच्यामुळे मिळत आहे आणि म्हणून त्यांची प्रगती आहे. तुम्हाला ते सुखी ठेवतात आणि तुम्ही आनंदी राहतात.
Thank you so much.
thank you so much मावशी.
आणि मंडळी, आम्ही आता निघालेलो आहोत हळदी कुंकू. चला, टीम पोचलेली आहे, वाट बघतात आमची आणि आम्ही वरती होतो. चलो, माझ्यासाठी जागा ठेवलाय पुढे.
कोण तुझा
हाय चाचा.
हाथ मिला रहे.
चाचा नवलेशकडे बघतोय, संकेतकडे बघतो ना मग. नाही, डोळे बघ कुठे आहेत. झाली का रे कॉफी?
हाँ, बनते हैं, बनवतो.
मेरा वाला किधर है?
दोनों भी बन रहे.
दोनों बंद रहा,
टक गया दोनों का.
दोनों बंद रहा है. चल गाडीतच पिऊया, वेळ वाचेल आपला.
कस्टम में अटक गए, कस्टम में अटक गए.
हा जा मस्त आहे कॉफी. होय होय. काय काढलं त्याच्यावर?
शुगर.
काय होता?
शुगर आहे.
नाही नाही, ते चिन्ह कसलं आहे?
हार्ट बनवलं, तोडून टाकलं.
हाड बनवलाय. हो.
क्या सुनील, क्या पी रहे? बाप रे, क्या डाला है?